मे महाराष्ट्र दिन. आज या दिवसाचं औचित्य साधून आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. म्हणजे दोन हजार सातपासून हा उपक्रम आपण राबवतो आहे मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून. अनेक रुग्णांना रक्ताची गरज भासल्यावरती ते आमच्याशीच संपर्क साधतात. डॉक्टर लोक पण सांगतात की आपण गुंजाई फाउंडेशनच्या या संस्थेकडे जाऊन आपल्याला कोणत्याही, म्हणजे तुमचा ओ पॉझिटिव्ह असेल, जो कोणता ब्लड ग्रुप असेल, बी पॉझिटिव्ह असेल, ए पॉझिटिव्ह असेल, म्हणजे हे जे कोणत्या ग्रुपचं रक्त हवं असेल तर ते आम्हाला संपर्क साधायला सांगतात. आणि आजपर्यंत हजारोच्या संख्येमध्ये आपण रुग्णांना रक्तपुरवठा आपण दिलेला आहे. मला वाटतं की या संकल्पनेत अनेक सहकारींच्या माध्यमातून हा आम्ही ही आम्ही चळवळ उभारलेली आहे. अनेक तरुण ज्या ज्या वेळेस आवाहन करतो त्या त्यावेळेस या ठिकाणी आवर्जून येतात. आज तुम्ही बघाल तर महिलांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. आज रक्तदान करणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. आज कल्याण पूर्व भागामध्ये अनेक डॉक्टरांनी संवाद साधला आणि सांगितलं की आपल्याला रक्ताचा तुटवडा भासतो आहे, आपण रक्तदान शिबिरं राबवा आणि रुग्णांचा प्राण वाचेल या हेतूने आपण अनेक तरुणाला आवाहन केलं आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदान शिबिरमध्ये सहभाग झाले. मला वाटतं की रक्तदान हा सगळ्यात मोठं श्रेष्ठ दान आहे, जो नैसर्गिकरित्या फक्त माणसाच्या शरीरात मध्ये मिळतो आणि तो दुसऱ्याला आपल्याला दान करता येतो, त्या दुसऱ्याचा प्राण वाचवता येतो. त्यामुळे आम्ही हा ही संकल्पना येणाऱ्या काळामध्ये अशीच सुरू ठेवणार आहेत. मी महाराष्ट्र दिनानिमित्त एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त ज्या पाच एकशे पाच हुतात्म्याने जो बलिदान दिल्यानंतर हा महाराष्ट्र घडला आहे, मी कल्याण पूर्वेच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो.